अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आता पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण सर्वांनी करावं, कारण हे पारायण आपण जर आपल्या घरामध्ये केलं तर अनेक पितृदोषापासून आपली सुटका होते, घरातला पितृदोष नाहीसा होतो. तर बघा, ग्रंथ हा दिसायला असा दिसतो आणि ग्रंथ वाचते वेळेस कोणकोणती सेवा करायची, कोणकोणती सेवा घ्यावा लागती, ग्रंथ अध्याय सुरू करायच्या अगोदर त्याचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय छोटासा होणार आहे त्याच्यामुळं आणि पण तितकाच महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, लक्ष्मी आणि नारायणाचा फोटो आहे, जिथे लक्ष्मी त्यांचे पाय दाबते. हा दिंडोरी प्रणीत फोटो ग्रंथ आहे, तुम्हाला इथे नाव पण दिसत असेल. तर केंद्रामार्फत असा ग्रंथ तुम्हाला कुठेही मिळून जातो, मराठीतून आहे, त्याच्यामुळे आपल्याला ग्रंथ वाचते वेळेस समजतो. त्याची किंमत आहे 64 रुपये. त्याच्यामुळे हा छोटासा ग्रंथ आहे, एकदम छोटा, अगदी 1-1.5 तासामध्ये आपला वाचून होतो, जास्त वेळ वगैरे त्याला लागत नाही. तर हा ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे. तर हा ग्रंथ वाचते वेळेस आपल्याला जेवण वगैरे करायचं नसतं, त्याच्यामुळे वाचते वेळेस सकाळीच ग्रंथ वाचून घ्यायचा, 1-1.5 तासामध्ये वाचून होतो. तर हा ग्रंथ आपण जेव्हा वाचतो तर बघा, मनुष्य जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याला देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण व भूतऋण असे 5 ऋणे तो सोबत घेऊन येत असतो आणि रोजच्या दिनक्रमानुसार प्रत्येक ऋणातून मुक्त होण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. पितृऋणातून जर मुक्त होता आले नाही तर प्रखर पितृदोष निर्माण होतो आणि त्याचे परिणामही कुटुंबावर झालेले पाहायला आपल्याला मिळत असतात आणि घरामध्ये अनेक अडीअडचणी आपल्याला समोर येत असतात. त्याच्यामुळे असा प्रखर पितृदोष आपल्याला निवारण्यासाठी आपण या ग्रंथाचं पारायण आवर्जून करावं, जेणेकरून आपल्याला वाचते वेळेस आपल्याला मनशांती लाभते, आपल्या बरेचसे मनातले वाईट विचार निघून जात असतात आणि मनातली तळमळ जी असते ती सर्व निघून जाते, पितृदोषातून सुद्धा आपली सुटका होत असते. तर हा जो ग्रंथ वाचते वेळेस आपल्याला पहिलं स्वामी स्तवन घ्यायचं, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप घ्यायची, त्याच्यानंतर आपल्याला पुरुष सूक्त वाचायचं, एक वेळेस पुरुष सूक्त वाचायचं. त्याच्यानंतर हे जे काही आहे ते वाचायची गरज नाही आहे तुम्हाला, जे काही आहे सांगते मी तुम्हाला, ते नित्यसेवेमध्ये पण दिलेले आहे, त्या सेवा घ्यायच्या. पुरुष सूक्त वाचणं झालं की त्याच्यानंतर तर बघा इथे पण स्वामी स्तवन आहे, स्वामी स्तवन घ्यायचं. इथे बघा गणपती अथर्वशीर्ष आहे, ते पण एकदा वाचायचं. त्याच्यानंतर इथे पहिला अध्याय दिलेला आहे, पण हा अध्याय सुरू करायच्या अगोदर आपल्याला पुरुष सूक्त वाचायचं, त्याच्यानंतर आपण अध्यायाला सुरुवात करायची. तर हा पहिला अध्याय आहे आणि एकूण अध्याय ह्याच्यामध्ये 14 अध्याय आहेत, तर हा शेवटचा 14वा अध्याय. हा अध्याय वाचणं झालं की श्रीमद भागवत महात्म्य इथे आणि हे पण आपल्याला पूर्ण वाचायचं. त्याच्यानंतर ही फलश्रुती ही पण वाचून घ्यायची. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला जर कृष्णाची आरती करायची असली तर याच्यात आरती पण दिलेली आहे. त्याच्यानंतर भागवताची पण आरती दिलेली आहे. पण हे आपण जेव्हा मोठ्या ग्रंथाचं पारायण करतो त्यावेळेस आपण हे सर्व आरत्या वगैरे ग्रंथाच्या घेत असतो. अशा ह्या एक दिवसाच्या पारायणासाठी आपल्याला घ्यायची गरज नसते. त्याच्यामुळे खूप सोपा ग्रंथ आहे वाचायला आणि खूप छोटा आहे, प्लस मराठीमधून आहे, त्याच्यामुळे जास्त आपल्याला हे करायची गरज नाही, आपल्याला लगेच समजतो. तर हा ग्रंथ केंद्रामार्फत कुठंही तुम्हाला मिळून जातो, आणा आणि पितृपक्षामध्ये तुम्हाला एक वेळेस का होईना या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. किती प्रखर पितृदोष घरात असू द्या, तुमच्या घरातून तो सगळा पितृदोष निघून जाईल. पितरांचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळेल, स्वामींचा आशीर्वाद मिळेल, तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. तर I hope तुम्हाला कळायला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.